चूक झाली तर मला मारणार नाही ना? मुलाला वाटते आईची भीती. व्हिडिओ पाहून तुम्हीच सांगा कोण बरोबर कोण चूक. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे सध्या नेटकऱ्यांमध्ये वादविवाद सुरू झाले आहेत. हा व्हिडिओ आहे एका मुलाचा, जो आपल्या आईसोबत अभ्यास करत आहे. मुलाला गणित शिकवताना त्याच्या डोळ्यात आईची भीती स्पष्ट दिसत आहे. चूक झाली तर आई आपल्याला मारेल अशी त्याला भीती वाटते. तो आईला विचारतो, चूक झाली तर तू मला मारणार नाही ना? व्हिडिओमध्ये आई मुलाला शिकवताना दिसत आहे, पण मुलाच्या मनात आईची भीती बसली आहे. त्याच्या बोलण्यामुळे नेटकऱ्यांच्या मनात विविध भावना निर्माण झाल्या आहेत. काही लोकांना वाटतं की आईचं वागणं चुकीचं आहे आणि मुलाला मारून शिकवणं योग्य नाही, तर काही जण म्हणत आहेत की आई फक्त शिस्त लावत आहे. या प्रकरणात लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींना असं वाटतं की लहान मुलांना इतकं दडपण देणं योग्य नाही, तर काहींना वाटतं की आई फक्त त्याला शिस्त लावत आहे, जे त्याच्या भविष्यासाठी आवश्यक आहे. काही तज्ज्ञांचं मत आहे की लहान मुलांना शिक्षण देणं त्याच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतं. मुलं भित्री होतात आणि आत्मविश्वास कमी होतो. तरीही काही लोकांना वाटतं की लहानपणी आपणही पालकांचा धाक आणि शिक्षा अनुभवली आहे, पण तरीही आपण यशस्वी झालो. या मुद्द्यावर अनेक वर्षापासून चर्चा सुरू आहे. या व्हिडिओमुळे मुलाच्या मानसिक आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. तुम्हाला काय वाटतं, आईचं वागणं योग्य आहे की अयोग्य? नक्की कळवा.